नायगाव पूर्वेच्या जुचंद्र रेल्वे स्थानका शेजारील चंद्रपाडा ग्रामपंचायत हद्दीतील रेल्वे फाटक आता 7 दिवस रात्री 10 ते पहाटे 5 वाजेपर्यंत बंद राहणार असल्याची माहिती मध्य रेल्वे विभागाकडून देण्यात आली आहे. त्यासंदर्भात मध्य रेल्वेने पत्रकही काढलं आहे. सध्या चंद्रपाडा येथे उड्डाणपूल उभारणीचं काम सुरू आहे. मात्र चंद्रपाडा रेल्वे फाटक क्रॉस करणारा रस्ता खराब झाल्यानं त्या रस्त्याचं खडीकरण आणि डांबरीकरणाचं काम रेल्वे सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे शुक्रवार दिनांक 19 जानेवारी 2024 ते गुरुवारी 25 जानेवारी 2024 पर्यंत 7 दिवसांसाठी रात्री 10 ते पहाटे 5 पर्यंत हा फाटक बंद असणार आहे. त्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णतः बंद असणार आहे. यावेळेत वाहन चालकांना टिवरी, राजीवली, भोईदापाड हा पर्यायी रस्ता वापर करावा लागणार आहे. 7 दिवस रेल्वे प्रशासनास सहकार्य करण्याचं आवाहन मध्य रेल्वेकडून करण्यात आलं आहे.